हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण कोबीची भाजी करणार आहोत. कोबी मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, त्यात मूग डाळ घातलेली आहे. ते आपण धुवून घेणार आहोत. ह्याच्या याच्यामध्ये शेंगदाणे, मीठ, लसूण आणि आता ह्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि हे बारीक वाटून घेणार आहोत. एकदम बारीक पण नाही, पेस्ट नाही करायची आहे. आता हे मी सर्व वाटून घेते आहे. हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. आम्ही नेहमी अशीच भाजी करतो, आम्हाला ह्या पद्धतीची भाजी आवडते. हे बघा, कोबी एकदम बारीक चिरून मूग डाळ धुवून घेतलेला आहे, दोन्ही पण धुवून घेतलेला आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, जिरं मोहरी तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळद घालून घेऊया. हे केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, मीठ हे सर्व वाटून घेतलेलं आहे. त्यातच मी मीठ घातलं होतं. आणि मग आता हा कोबी घालून घ्यायचा आहे. काय होतं, वाटण आधी का घातलं तर तेलाची फोडणी बसते त्या वाटणाला, छान टेस्ट येते. मग भाजलेले शेंगदाणे होते. आपण अशी लपथपीत करणार आहोत, एकदम कोरडी करणार नाही आहे भाजी, त्यामुळे पाणी घातलं मी. चांगली अशी हलवून घेऊया आता. आणि नंतर आपण कोथिंबीर वरून चिरून घालणार आहोत भाजी शिजत शिजत आल्यावर, कोबी शिजल्यावर. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया. तुम्हाला जर ही माझी कोबीची रेसिपी आवडली, एकदा करून पहा, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता झाकण ठेवते मी. हे पहा, आता झाकण काढून पाहूया. यात आपण आता कोथिंबीर घालून घेऊया.
अजून एक दोन मिनटं शिजून देऊया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने केली ना भाकरी बरोबर खूप छान लागते. बघा जरा रस्सा रस्सा पण आहे, एकदम कोरडी नाही केली मी. हा, मी आता बाजरीच्या भाकरी बरोबरही खाणार आहे, चपाती बरोबर पण खाऊ शकता. आपली कोबीची भाजी तयार.